मराठी व्याकरण प्रश्न पहिला, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दांची योग्य जोडी कोणती? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, दुष्ट विरुद्ध सुष्ट किंवा सज्जन. इतर पर्यायातील जोड्या ह्या समानार्थी शब्दांच्या जोड्या आहेत. प्रश्न दुसरा, आठवा हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे संख्या विशेषण आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, क्रमवाचक. आठवा हा शब्द क्रम लावण्यासाठी किंवा क्रमांक देण्यासाठी वापरला जातो. प्रश्न तिसरा, तुम्ही सगळे घरी जा, मी आपली घरीच बरी या वाक्यातील व्यर्थ उद्गारवाची अव्यय कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, आपली. प्रश्न चौथा, आईला फोन केला, तिने उचलला नाही या दोन वाक्यांपासून तयार होणारे संयुक्त वाक्य खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, आईला फोन केला परंतु तिने उचलला नाही. प्रश्न पाचवा, काळ्या दगडावरची रेघ या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, खोटे न ठरणारे शब्द. प्रश्न आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.